अतिशय घातक अशा विषयावर स्पष्ट असं भाष्य करून लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला, वाचन संस्कृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ते आमचे मित्र शीतल चव्हाण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट शीतलजी चव्हाण साहेब, आरपीआयला आता पाठिंबा आपल्याला जाहीर केलेला आहे ते यशवंतजी भंडारे साहेब, या सर्वांसह या कार्यक्रमासाठी, या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व आबालवृद्ध, माझ्या माता भगिनी, युवा मित्र, सर्व कार्यकर्ते यांना मी मानाचा जय महाराष्ट्र पहिल्यांदा करतोय. आज नगरपालिका उमरगाची निवडणूक सुरू आहे. उमेदवारांची चर्चा भरपूर झाली. आपल्या सर्वांच्या समोर मी या ठिकाणी उमेदवारांची ओळख अगदी एकाच मिनिटामध्ये करतोय. या 25 उमेदवाराची माझ्यापेक्षा जास्त आमदार साहेबांनी ओळख करून दिलेली आहे. त्याच्या अगोदर आमचे सुधाकरजी पाटील यांनी त्यांची ओळख करून दिलेली आहे. दादा, आमच्या पॅनलचं हे वैशिष्ट्य आहे, डॉक्टर आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत. त्याच्याही पेक्षा गेल्या 40 वर्षामध्ये या सत्ताधारी लोकांनी ज्या कार्यकर्त्याचा फक्त उपयोग करून घेतला त्या सर्व सगळ्या निष्ठावंतांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी देऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला. सुधाकर पाटील असतील, डी.के. माने सर असतील, आमचे नागणे साहेब असतील, यांच्या घरामध्ये आम्ही उमेदवारी देऊन त्यांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या निवडणुकीमध्ये उमेदवाराची तुलना करण्यामध्ये हे उमरगेकर खूप माहीर आहेत. त्यांना जाणीव आहे कोणत्या पॅनलमध्ये कोण आणि कसले उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल मला चर्चा करायची नाही. या प्रभागातला एक उमेदवार आहे सर. या 2 नंबर प्रभागामध्ये एक उमेदवार आहे सचिन. मागच्या निवडणुकीमध्ये मला त्या उमेदवाराने जाहीर सभेत म्हणलं हे बुजगाव नाही म्हणलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं दिलेलं बुजगाव नाही, याला काय करता येतंय. त्या बुजगावनेनं तब्बल 3 वेळा आमदार असलेल्या एका बलाढ्य उमेदवाराला धूळ चारली, ते तुमच्या मदतीला आहे. आणि त्याला सांगतो, फक्त निवडणुकीपुरतं गॉगल उतरवून फायदा नाही, फक्त निवडणुकीपुरतं हातातला सोन्याचा कंडा उतरवून फायदा नाही, जमिनीवर यावं लागतं, जमिनीवर राहावं लागतं, माणसात राहावं लागतं, हे ध्यानात ठेवावं लागतं. गेल्या वर्षभरामध्ये या आमदाराला काय येतंय, एका महिन्यामध्ये या आमदाराला घरी बसू, याला काय जमतंय, विधान परिषदेत विधानसभेमध्ये उभारता येते का, अनेक वावड्या या ठिकाणी उठल्या जातात. माझ्या पाठीमागे इतकी सगळी खंबीर मंडळी असताना मी डगमगणारा नव्हतो. मुळात शिक्षक होतो, अनेक समस्यांचं निराकरण शिक्षक पदावरून केलेलं होतं. आदरणीय बाबा पाटलांच्या गावामध्ये नोकरीची सुरुवात, तिथून जी ताकद मिळवायला सुरू झाली ती आमदार होईपर्यंत ती ताकद कायम आहे आणि आत्ताही कायम आहे.
गेल्या वर्षामध्ये आपण काय मिळवलं? अतिवृष्टीचं अनुदान 2024चं झालं. माजी आमदार पडले, अतिवृष्टीचं अनुदान त्यांच्या डोक्यातून गेलं. जवळपास 86 करोड रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान आपण उमरगा आणि लोहारा तालुक्यासाठी मिळवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. 2025 अतिवृष्टीच्या काळामध्ये आम्ही जमिनीवरून उतरून, पाण्यामध्ये उतरून, शेताच्या बांधावर नाही तर शेतामध्ये जाऊन, लोकांच्या घराघरामध्ये जाऊन लोकांची विचारपूस केली, त्यांचे पंचनामे व्यवस्थित करून घेतले आणि सरकारला त्यांना योग्य न्याय देण्यासाठी भाग पाडलं. तिथे देखील फसवणूक या सरकारनं केली. 31,000 कोटीचं फसवं पॅकेज दिलं. दिलं काय? कोणाला 2000, कोणाला 1700, कोणाला आम्ही सिरसावमध्ये बघितलं 6 रुपये फक्त मदत दिली. राजा उदार दिला झाला आणि हाती भोपळा दिला. भोपळा नाही, काय दिला? टरबूज दिला. आणि आता त्या अनुदानापैकी फक्त काही कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यामध्ये येणार. पुढं हजारो कोटी गुत्तेदाराच्या खिशामध्ये जाणार आहेत. खरडलेले रस्ते, पुलांची दुरुस्ती, रस्त्यांची उभारणी, शाळांची उभारणी याच्या माध्यमातून जवळपास 20 ते 25 हजार कोटी रुपये या सगळ्या लोकांना दिलं जाणार आहे. ही चाल आपण ओळखली पाहिजे. विधानसभेमध्ये काम करत असताना या भागातील जनतेचे प्रश्न पोटतिडकीने मांडले. या भागातील शिक्षणाचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, MIDCचा प्रश्न, पाणी पुरवठ्याचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नांमध्ये आपण पोटतिडकीनं त्या ठिकाणी प्रश्न मांडून सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला. शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. मोठे मोठे शब्द आपण शेतकऱ्यासाठी वापरतो, पण सरकार काय करतं? सोयाबीन आमचं भरपूर पिकलं, डाळी भरपूर पिकल्या, हे सगळं परदेशातून आयात करायचं आणि आमच्या शेतकऱ्याच्या मालाला कवडीमोल किंमत द्यायची. हे कुठला न्याय आहे? त्या न्यायासाठी आम्ही झगडतो आहोत. इथल्या शेतकऱ्यांना कमीत कमी दिवसातून 12 तास तर व्यवस्थित वीज मिळाली पाहिजे, ही शेतकऱ्यांची मागणी होती. उमरगा आणि लोहारा तालुक्यामध्ये 6 सबस्टेशनची मंजुरी आपण गेल्या महिन्यामध्ये करून आणलेली आहे. येत्या 6 महिन्यामध्ये पुढचं सीझन सुरू व्हायच्या आत त्या सबस्टेशनची उभारणी होईल आणि शेतकऱ्याला मुबलक असा वीज पुरवठा मिळेल, ही शाश्वती या ठिकाणी आम्ही देतो आहोत. राष्ट्रीय महामार्गाची अवस्था आपण बघितलेली आहे.
रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता कळत नव्हतं. आदरणीय ओमदादा असतील, आदरणीय नेते असतील, सगळ्या कार्यकर्त्याचं आम्ही रस्त्यावर उतरून गेल्या 15 वर्षापासून इथल्या लोकप्रतिनिधींनी त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये प्र शब्द बोलण्याची हिंमत दाखवलेली नव्हती. आम्ही रस्त्यावर उतरलो, त्यांना काम करायला भाग पाडलं. आज जेकेपूर चौरस्त्याचा पूल सुरू आहे, त्याच्या पलीकडे डाळिंबचा पूल सुरू झालेला आहे, मुरुमचा पूल सुरू झालेला आहे, एनेपूरचा पूल सुरू झालेला आहे आणि आष्ट्याचं काम अगदी थोड्याच दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. बायपास आपण बघता आहात, गेल्या वर्षभराच्या अगोदर झालेल्या अपघातांची संख्या बघा आणि आता उपाययोजना केल्यानंतर आता झालेल्या अपघातांची संख्या बघा. ज्याला विधायक कामं करण्याची दृष्टी असते तो विधायक कामं सुचवू शकतो आणि तो विधायक कामाच्या प्रश्नांना वाचा फोडू शकतो. आम्ही आमच्या कामातून दाखवून दिलेला आहे. याही पुढं उमरगा शहराच्या विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही. आदरणीय खासदार ओमदादा आहेत. केंद्राचा काही निधी असतो, राज्याचा काही निधी असतो. निधी गोळा करण्याचा माझ्या इतका अनुभव कोणाला नाही, कारण शिक्षक म्हणून काम 27 वर्षे करत असताना ज्या ज्या शाळेमध्ये गेलो त्या त्या शाळेमध्ये लाखोंचा निधी आपण लोकवाटा म्हणून गोळा केला. सरकारकडे जाऊन मागणं मांडून 10दा गेलं तर दोनदा तरी मान्य करतील. सरकारमध्ये बसणारी देखील माणसंच आहेत, त्यांनाही प्रश्न करणारच आहेत, पण ते कसं आणायचं याचं शिक्षण या सगळ्यांकडून घेऊन उमरगा शहराच्या निधीसाठी मी प्रयत्न करेन. उमरगा शहरासाठी अनेक योजना आत्तार साहेबांनी सांगितल्या. एक दूरदृष्टी असलेला माणूस, रस्त्यावर असणारा माणूस, सहजपणे सामान्यतेने राहणारा माणूस, सहजपणे उपलब्ध होणारा माणूस म्हणून आत्तार साहेबांकडे बघतो आहोत. त्या आत्तार साहेबांचा विजय निश्चित करण्याची जबाबदारी आता तुमच्यावर आहे. तुलना करा, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची तुलना करा, कोण अनुभवी आहे, कोणाकडे विकासाची दृष्टी आहे. उमरगा शहरामध्ये जुना सरकारी दवाखाना, उमरगा शहरामध्ये जुनी जिल्हा परिषदची इमारत आहे, 12 बंगला आहे, अनेक ठिकाणी मोकळे प्लॉटिंग आहे. त्या ठिकाणच्या ते प्लॉटिंग नगरपालिकेच्या ताब्यामध्ये घेऊन तिथं 200-300 गाड्यांचं कॉम्प्लेक्स उभारून इथल्या बेरोजगार असणाऱ्या युवकांना चांगली व्यवसायाची, रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आणि स्वप्न आमचं आहे, ते नक्की आम्ही पूर्ण करणार आहोत. उमरग्याच्या पश्चिमेला एक पूल आहे.
त्या पुलाची रुंदी बघा, सकाळी 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत कमीत कमी 10,000 लोकांचं जाणं येणं तिथं असतं. 3 वर्षाचं नर्सरीत जाणारं बाळ ते वृद्धांपर्यंत तिथून वाहतूक करतात. अगदी जीव मुठीत घेऊन आपण तिथं वाहतूक करतो, जातो येतो. तिथल्या पॅरलल पुलाचा प्रश्न आमच्या समोर आहे. नक्की तो प्रश्न आम्ही येणाऱ्या काळामध्ये सोडवणार आहोत. तर स्मशानभूमी आहे बाजूला कोट्यावधी रुपयाची आणि त्याच्या बाजूला वॉकिंग ट्रॅक आहे. त्या वॉकिंग ट्रॅकचं ओपनिंग कुठं आहे किंवा त्याला जायचा रस्ता कुठं आहे लोकांना माहित नाही. कोणाला माहित असलं तर सांगावं, कुणी उठून जाहीरपणे सांगावं त्या वॉकिंग ट्रॅकला जायचा रस्ता आहे आणि आम्ही वॉकिंग तिथे त्या ठिकाणी केलेलं आहे. कोणच लावले दादा, इथं दिवे लावले, दिवे अक्षरशः दिवे लावले. इकडं कोरेगावला रस्ता जातो, कोरेगाव रस्त्याला कोणाकोणाची घरात त्यांनी हात वर करा, आहेत का घर? कोरेगाव जाणारा रस्ता मी पुढे सांगतो ऐका, जिथं वस्ती नाही तिथं ते रस्ते दिवे मोठे मोठे किलोमीटरवर पर्यंत लांबवर लावले. इकडं त्या स्मशानभूमीच्या पण इकडं सुशोभीकरणाच्या नावाखाली अनेक दिवे लावले. अहो आमचं डिग्गी रोड बघा, तो एकोंडी रोड बघा, पतंगे रोड बघा, तिथे कसले दिवे आहेत, किती दिवे आहेत. सुलतान शेठ आपण त्या डिग्गी रोडला राहतो, तिथं दिव्यांची व्यवस्था कशी आहे ते सांगा. याच दिव्यांचा उपयोग तिकडे केला असता तर तुम्ही खरे दिवे लावले असं आम्ही मानलं असतं, परंतु तुम्हाला खरे दिवे लावायची सवयच नाही. आणि आम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार करून अत्तार साहेबासारख्या अतिशय हुशार असणाऱ्या, अतिशय दूरदृष्टी असणाऱ्या एका सामान्य व्यक्तिमत्वाला या सगळ्या नेत्यांचा विचार करून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आपण येणाऱ्या 2 तारखेला नक्की मशालीच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून अत्तार साहेबांना विजयी कराल, त्यांच्यासोबत असणाऱ्या 25 उमेदवारांना विजयी कराल ही अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. आमच्याकडे चिन्हांचा गोळ नाही जात, आपल्याकडे एकच मशाल आहे आणि ती पण निष्ठेची मशाल आहे. निष्ठेवर विश्वास ठेवणाऱ्या मनसेची मशाल आहे, निष्ठेवर विश्वास ठेवणाऱ्या आमच्या आरपीआयची आहे, साथीदारांची ती मशाल आहे. आणि ही निष्ठावंतांची सेना एकदा नाही, खासदारकीच्या वेळेस 3,30,000चा हाबाडा, या ठिकाणी आमदारकीच्या वेळेस माजी आमदार म्हणायला त्यांना देखील लाज वाटते. अनेक व्हिडिओ ऐकले, माजी आमदार कोणच म्हणत नाही, आमदार साहेब आमदार साहेब चालूच असतं, डोक्यातून आणि हवाच गेली ना. आणि या बलाढ्य उमेदवाराला 3 टर्म मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्र्यांच्या अतिशय जवळचे, कधी किती पत्रावर सह्या आणल्या त्यांना देखील पता नाही, जाहीर भाषणात सांगितलं. अशा उमेदवाराला तुमच्या आशीर्वादानं, कुलदैवताच्या कृपेनं, नेत्यांच्या सहकार्यानं मला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आपण केला. त्याला आज बरोबर 1 वर्ष 2 दिवस झालेले आहेत. त्याही बद्दल मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो. ही खरी निष्ठा तुम्ही दाखवून दिलात. इथं काम करणारा हा निष्ठावंत असतो आणि निष्ठावंताच्या मागं हा धाराशिव जिल्हा राहतो, निष्ठावंताच्या मागं हा उमरगा लोहारा तालुका राहतो. हे पुन्हा एकदा दाखवून देण्याची संधी तुमच्या समोर आलेली आहे. या शहरातल्या पुतळ्यांच्या सुशोभीकरणाचा मागच्या 15 वर्षापूर्वीचा जाहीरनामा पाहिला. बसवेश्वरांचा पुतळा, शिवाजी महाराजांचा पुतळा हे कायम त्यांच्या अजेंड्यामध्ये आहेत, परंतु प्रत्यक्षात नाही. 75 लाखाचा निधी त्या महादेव मंदिराचा तसाच पडून आहे. आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि ह्यांचं त्यांचं ताळतंत्रच जमत नाही. आम्ही त्याच्या संदर्भात 2 ते 3 बैठका घेतलेल्या आहेत.
प्रॉब्लेम आला असेल.
कदाचित पर्सेंटेजचा प्रॉब्लेम, हा सगळ्यात मोठा टक्केवारीचा प्रॉब्लेम आहे. तिथं काही नाही जमलं. तिथं काम करणारी पंच कमिटी खूप चांगली आहे. त्यांनी एक रुपया इकडे तिकडे होऊ देत नाहीत, म्हणून कदाचित ते काम थांबलं असावं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आर्किओलॉजी डिपार्टमेंट असेल, त्या संबंधित अधिकारी असेल, महादेव मंदिराचं सुशोभीकरणाचं काम आम्ही हाती घेणार आहोत. दत्त मंदिर असेल, अचलबेट असेल, गावातली जी मंदिर आहेत तिथं सीएसआरचा वापर करता येतो पर्यटन स्थळ म्हणून, त्याही पर्यायाचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि येत्या वर्षभरामध्ये ह्या सगळ्या प्रार्थना स्थळ आणि मंदिरं यांच्यासाठी व्यवस्थित निधी उपलब्ध करून घेऊन त्याचं सुशोभीकरणाचा प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये जवळपास 50 ते 60 शाळांमध्ये आपण जवळपास 2 कोटीची वेगवेगळं साहित्य त्या ठिकाणी देणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपली साथ महत्वाची आहे. आदरणीय रजाकजी अत्तार साहेबांना आणि 25 उमेदवारांना आपण निवडून द्यावं ही विनंती करतोय. एक आठवण, आज आता 26 तारीख आहे. 25 तारखेला आम्ही माझ्यासह.